Dhananjay Munde म्हणाले की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही याची खूप म्हणजे उणीव सुद्धा भासते आहे.
कोण आहे पण मित्र त्याचा? मित्र कोण?
म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर Walmik Karad यांच्याविषयी ते बोलतायत.
नाही, असं जर तो म्हणला असेल तर मी काय ऐकलं नाही ते. असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. जर संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी आणि फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे. परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा, मग जात कुठली असू द्या, महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा, याची शब्दातून का होईना, जर तो म्हणला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं, फक्त आणि फक्त गुंडगिरी, भ्रष्टाचार करणं, लोकांच्या जमिनी हडपणं, कुणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं, त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे वळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा, कोणालाही ब्लॅकमेल करायचं, मग मंत्री असेल, सरकार असेल, अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही.